शिक्षक मोहिते सर, बोबाटे सर, सर्व शिक्षक सहकारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, आपणा सर्वांचं या योग दिनानिमित्त सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या या योग दिनाला सुरुवात करतो. आणि एकदम सावकाश शरीरामध्ये श्वास घेऊया आणि सावकाश बाहेर, उजवीकडे डावीकडे. आपल्या घड्याळाच्या डोलकाप्रमाणे घड्याळाचा डोलक कसा उजवीकडे जातो, डावीकडे जातो, एकदम शक्य आहे त्या पद्धतीने. आपली हनवटी किंवा बोट खाली छातीपर्यंत येत आहेत का बघा. Very good. आणि श्वास सोडत सावकाश डाव्या दिशेने खाली यायचं. एकदम सावकाश श्वासाच्या गतीबरोबर श्वास घेत उजव्या दिशेने वर. मुठी उघडा, झाका, थोडा झाका आणि अपोजिट विरुद्ध दिशेने. ओके, विश्राम. दोन्ही हात कमरेवर, उजवीकडं डावीकडं. व्यायाम आणि विचार बोले तैसा चाले.
सही करा आपल्या अंगठ्यानं.
आता सगळ्यात महत्वाचं बघा, ही कृती खूप महत्वाची आहे. ज्याचं मन स्थिर आहे, एका जागी चित्त स्थिर राहतं, त्याला पाच सेकंद तरी किमान अंगठ्याकडे लक्ष देऊन उभं राहता आलं पाहिजे. किमान पाच सेकंद. दोन्ही हात गुडघ्यावर, या थोडस खाली, या थोडस खाली, या या थोडस वर या परत. समोर लक्ष द्या, मान सरळ पाहिजे, पाठीचा मणका सरळ पाहिजे. Very good.
एक,
आणि करायचं म्हणून करायचं नाही, असं असं नाही. त्याची स्ट्रेस क्षमता, प्रत्येक पार्ट. Very good. सगळ्यांच्या चेहऱ्यावर ऑटोमॅटिक स्माइल. आजी बघा ना, स्वतःकडे लक्ष द्या की आपण स्वतःच्यासाठी किती करू शकतो बघ.
पाच.
Very good.
छान प्रयत्न आहे, खूप छान. हसत राहा, हात जुळलेले असतील. Keep smiling.
Original smile madam कडे बघितलं की येतं की नाही बघा. हे खरं ओरिजिनल स्माइल. करत करत मनामध्ये उत्साह पाहिजे.
Down.
वर सांगितल्याशिवाय यायचंच नाही. या ठिकाणी गुडघ्याला नाक टेकतंय का बघा बरं. दोन, तीन, चार आणि पाच. आता एकदम सावकाश यायचं. Very good, okay. या मूर्तीला खरी किंमत चेहऱ्यावर ओरिजिनल स्माइल मुळे आहे. किती भारीतली पावडर लावली आणि चेहऱ्यावर स्माइल नसेल तर मग काय त्याचा अर्थ नाही. हा, आता बघा, हास्य चेहऱ्यावर आले की किती सुंदर दिसत आहे. एक साधारण श्वास सावकाश बाहेर. दोन्ही हाताने आपले दोन्ही पायाची बोटे पकडण्याचा प्रयत्न करा. दोन्ही इकडलं
आहे.
उजवा पाय जवळ घ्या.
एकदम चिकटून आपल्या जांघेत ठेवायचा. हात दोन्ही. आता डोक्याला टेकायचं, डोकं गुडघ्याला, दुसऱ्या डोक्याला एक डोकं ठेवायचं.
नाही नाही, दोन्ही पायांच्या जमिनीला. हा, की छातीच्या दिशेने.
आणि शेवटचा. गुड. पूर्ण विश्राम करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. Very good. हनवटी जमिनीला. Very good. शलभासन. आता दोन्ही हात मांडीच्या खाली घ्या. सरळ ठेवायचे. ओंकार, ओंकार. मॅम सूचना तुम्ही रिकामी. पाठीमागं बघा, इकडे सूचनेकडे लक्ष नाही. शिर्के सर, त्यांनी जे पाय वर उचलले त्यांना सांगा फक्त अर्धा फूट वर उचलायचे. दिशेने मनातल्या मनात पाच काउंट घ्यायचे. बघा, ज्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे बघा, सहज व्यायाम होतो, सहज. की सावकाश श्वास सोडत खाली. तळवे ही पकडा, गोटे पकडा. हा, सावकाश. आता वर उचला शरीर, पाय पाठीमागं खेचा, खेचा. व्हेरी गुड. हो, सगळ्यात सुपर. हा, मस्ती नको, फक्त yoga. विश्राम. आपलं लक्ष श्वासाकडे पाहिजे. नाक कान जमिनीवर स्पर्श. शेंडगे. सावकाश विश्राम. मिठी मारायची. घ्या दोन्ही पाय जवळ छातीजवळ. Very good. मिठी मारा. नाक हनवटी त्याला प्रेस करा आणि उजवा किंवा डावा कान जमिनीला स्पर्श.
सावकाश उजव्या कुशीवर.
मुद्रा अशी करायची, अंगठा एका नाकपुडीवर आणि जी दोन मधली बोटं आहेत ती दुसऱ्या नाकपुडीवर आणि आपलं बोट, पहिलं मोठं बोट कपाळाच्या मध्ये आणि श्वास एका नाकपुडीनं डाव्या नाकपुडीनं घ्यायचा. आधी बघा आणि मग करा. एक मिनिट, आधी दाखवते. हे बघा, आधी बघायचंय. एका नाकपुडीवर अंगठा, दोन दुसऱ्या नाकपुडीवर आपण नंतर ठेवणार आहोत. आता डाव्या नाकपुडीने श्वास घेतला, तो दाबायचा, उजव्यानं सोडायचा, मग पुन्हा उजव्यानंच घ्यायचा आणि डाव्यानं सोडायचा. अशी कृती आपण करणार आहोत आणि त्या दरम्यान नाकावरचं बोट उचललं गेलं पाहिजे. आता एकदा बघा मी कसं करते. आता आपल्या आपण करून घ्या. ठेवा, ठेवा, ताट बसा, ताट बसा. डाव्या हाताची मुद्रा, डाव्या हाताची मुद्रा पाहिजे अशी आणि ताट बसायचं, डोळे झाकून आपले आप श्वास घ्यायचे, सोडायचे. ताट बसायचे सगळ्यांनी, ताट बसायचे. उजवा हात, उजवा हात, उजव्या हाताचं वर नाकावर पाहिजे बोट, डावा हात खाली पाहिजे. काहींना उंबरठा बसतोय ना. डोळे झाकून आपला आपण श्वास घ्या, सोडा. एकच बोट कपाळावर असेल, दोन बोट इकडे नाकावर असतील. डोळे झाकायचे, काय करताय सगळे उठलं, एकाग्र श्वासाकडे लक्ष. तिसरा शेवटचा आणखीन एक खोल श्वास घ्या आणि सोडणाऱ्या श्वासाबरोबर कपालभाती सुरू. व्यक्तीने लक्ष द्यायचे. आपल्या अवतीभोवतीचा आवाज जो आहे तो थोडासा ऐकायचा आहे. चिमण्यांचा आहे, वाऱ्याचा आहे, पाण्याचा आहे. एकदम एकाग्र. आज माझ्यासाठी मी खूप छान yoga केलेला आहे.
लोका समस्ता सुखिनो भवन्तु. ॐ शांती शांती शांती.